उपाशी पोटी हा एक पदार्थ आवर्जून खा, हृदयविकार, डायबिटीस टाळा. मंडळी, काळी द्राक्ष ही आयुर्वेदानुसार औषधी आणि श्रेष्ठ मानली जातात. काळी द्राक्ष प्रक्रिया करून वाळवून त्याच्या मनुक्या तयार केल्या जातात. काळे मनुके ही अनेक पोषक घटकांनी युक्त असतात. त्याचे फायदे कसे आहेत ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पण हे काळे मनुके उपाशी पोटी खाण्याचे काही फायदे आहेत. त्यातील सर्वात मोठा फायदा म्हणजे काळे मनुके नियमित खाल्ल्यानं हृदयविकारांपासून मुक्तता मिळवता येते. हे का होतं? तर काळ्या मनुक्यामध्ये anthocyanins, polyphenol, antioxidants, vitamin C, gamma linolenic acid, potassium, लोह, मॅग्नेशियम, फॉस्फरस असे अनेक पोषक घटक असतात. काळ्या मनुक्यांमध्ये रक्तप्रवाह वाढतो, प्रतिकारशक्ती वाढते. तसेच काळे मनुके हृदय, डोळे आणि किडनीच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरतात. जाणून घेऊया फायदे. एक, हृदयविकाराचा धोका कमी करते. काळ्या मनुक्यामध्ये हृदयाच्या आरोग्यासाठी उपयुक्त असणाऱ्या पोटॅशियमचं प्रमाण जास्त असते. पोटॅशियम हृदयाला बळ देते आणि हृदयविकारांचे प्रमाण कमी करते. याशिवाय काळ्या मनुक्यात असणाऱ्या रिस्व्हेराट्रॉल या घटकामुळं रक्ताचा प्रवाह व्यवस्थित होतो, रक्तात ज्या गुठळ्या होत नाहीत आणि रक्तदाब नियंत्रित राहतो आणि रक्तातील वाईट कोलेस्ट्रॉल कमी होत असल्यानं काळ्या मनुक्यामध्ये हृदयविकाराचा धोका कमी होण्यास मदत मिळते. नंबर दोन, रक्तदाब नियंत्रित ठेवते. काळ्या मनुकामध्ये पोटॅशियम आणि जी एल एचे प्रमाण जास्त असते, त्यामुळं रक्तदाब नियंत्रित करण्यास मदत मिळते. दररोज काळ्या मनुका खाल्ल्यामुळं रक्तदाब नियंत्रित होण्यास मदत होते. हाय ब्लड प्रेशरमुळे हार्ट अटॅक, स्ट्रोक आणि किडन्या निकामी होण्याचा धोका वाढतो, त्यामुळे ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये ठेवणं आवश्यक असतं. नंबर तीन, हिमोग्लोबिन व रक्त वाढवते. काळ्या मनुक्यात लोह व इतर जीवनसत्व मुबलक प्रमाणात असतात, त्यामुळे ही रक्तातील हिमोग्लोबिन वाढण्यास मदत होते. यासाठी दहा ते बारा काळ्या मनुका वाटीभर पाण्यात भिजत घालून त्यात थोडासा लिंबूरस घालावा. दुसऱ्या दिवशी सकाळी भिजलेले मनुके चावून खावे तर यामुळे रक्तातील हिमोग्लोबिन वाढतं, त्याचबरोबर रक्त शुद्ध होतं आणि रक्ताचं प्रमाणही वाढतं. नंबर चार, डोळ्यांचे आरोग्य सुधारतं. काळ्या मनुकामध्ये डोळ्यांच्या आरोग्यासाठी उपयुक्त असणारे ल्युटेन आणि झिस्टॅन्थिन ही घटक असतात, त्यामुळे डोळ्यांची दृष्टी निरोगी राहण्यास मदत होते. याशिवाय त्यामुळं रेटिनामध्ये ऑक्सिडेटिव्ह डॅमेज होत नाही आणि त्यामुळे अकाली अंधत्व येण्यापासूनही बचाव होतो. नंबर पाच, डायबिटीससाठी उत्तम. काळ्या मनुकामध्ये टेरेस्टुबेन हा घटक डायबिटीसमध्ये उपयुक्त ठरतो. यामुळे रक्तातील साखर आटोक्यात राहण्यास मदत होते. शिवाय काळ्या मनुकांचा ग्लायसेमिक इंडेक्स हा सत्तरपेक्षाही कमी असल्यामुळं ते मधुमेही रुग्णांसाठी योग्य ठरतात. नंबर सहा, र अशक्तपणा दूर होतो. दररोज सकाळी भिजलेले काळे मनुका खाल्ल्यामुळं अशक्तपणा दूर होण्यास मदत होते. यामध्ये vitamin C, vitamin K, vitamin A, विविध मिनरल्स यांसारखे अनेक पोषक घटक असल्यानं रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. नंबर सात, पोट साफ होते. काळ्या मनुका सारक गुणांचे असतात, त्यामुळे पोट साफ होण्यास मदत होते. यासाठी दहा ते पंधरा मनुका पाण्यात भिजून रात्री खाल्ल्यास सकाळी पोट साफ होऊन बद्धकोष्ठता दूर होते. मूळव्याधची समस्याही नष्ट होते. नंबर आठ, पित्त कमी होते. काळ्या मनुका या पित्तशामक गुणांच्या असतात, त्यामुळे पित्त कमी होण्यासही मदत होते. ॲसिडिटी यात आम्ल पित्ताचा जो त्रास आहे त्यासाठी दररोज सकाळी भिजलेली काळे मनुका खाणं उपयुक्त ठरतं आहे. मेंदूसाठी उपयुक्त. काळे मनुका खाल्ल्यामुळं मेंदू तल्लख होऊन स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढण्यास मदत होते. मानसिक तणाव, नैराश्य दूर करण्यासही काळ्या मनुका उपयुक्त ठरतात. दहा. वंध्यत्व समस्येवर उपयुक्त. काळ्या मनुका वृक्ष गुणांच्या असल्यामुळं पुरुषांमध्ये शुक्रधातूंचे प्रमाण वाढवतात, तर स्त्रियांमध्ये गर्भाशयाच्या विकारात उपयुक्त ठरतात. काळ्या मनुका नियमित खाल्ल्यामुळं मासिक पाळीच्या तक्रारीही कमी होतात. काळ्या मनुके कसे खावे? तर सुक्या मेव्यातील काळ्या मनुका तशाही खाऊ शकतो किंवा दहा ते बारा काळ्या मनुका रात्री वाटीभर पाण्यात भिजत घालून दुसऱ्या दिवशी सकाळी भिजलेले मनुका उपाशीपोटी खाणं जास्त लाभदायक ठरतं. धन्यवाद.